जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनने एक नवीन परिपत्रक जाहीर केलेलं आहे मित्रांनो. परिपत्रकमध्ये काय काय डिटेल्स दिलेले आहे थोडक्यात आपण बघणार आहोत. काय काय चेंजेस झालेले आहे, तुमचं सिलेबस चेंज झालेलं आहे मित्रांनो त्याच्यात. आणि त्यासोबत त्यांनी नवीन इन्स्ट्रक्शननुसार MCQs आणि तुमची एक्झाम कशा प्रकारे होणार आहे ते सुद्धा ह्या परिपत्रकमध्ये सांगितलेलं आहे. तेच आपण थोडक्यात बघणार आहोत. त्यासाठी क्लर्कवाल्यांनी सुद्धा त्यांचे जे सिलेबस होतं ते चेंज झालेलं आहे आणि थोडक्यात आपण बघणारच आहोत. तर चला, पहिल्यापासून आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत, नंतर आपण खाली जाणारच आहोत. तर चला बघा काय दिलेलं आहे स्टार्टिंगला. Introduction of mandatory time bound section MCQ base examination registration. त्याच्यानंतर बघ खाली काय दिले, Kalyan Dombivli Municipal Corporation has decide to implement mandatory times. तेच इथं आपल्या मराठीमध्ये दिले, तर मराठीमध्ये तुम्हाला सोपं जाईल, तर मराठीमध्ये मी सांगतो मित्रांनो काय दिलेले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने संगणक आधारित प्लॅटफॉर्मवर आयोजित केलेल्या सर्व MCQ आधारित परीक्षांमध्ये अनिवार्य वेळबद्ध विभाग लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर वेळबद्ध कसं आहे मित्रांनो, ते खाली दाखवलं आहे त्यांनी एक्झाम्पल, आपण ते बघणार आहोत. परीक्षा प्रक्रियेदरम्यान उद्भवणाऱ्या धोक्याच्या पार्श्वभूमीवर परीक्षेच्या सुरक्षेसाठी त्यांनी हा पाऊल उचललेला आहे, त्यांचं असं म्हणणं आहे. त्याच्यानंतर आणि पावित्र्य वाढवण्यासाठी हा उपाय लागू करण्यात आला आहे. तर उपाय काय आहे आपण खाली बघणार आहोत. बघा 2 नंबरचा पॉईंट काय आहे बघा, हेच खाली दिलेलं आहे इंग्लिश आणि मराठीमध्ये. या परीक्षामधील प्रश्नपत्रिका अनेक कालबद्ध गटांमध्ये विभागल्या जातील. तर कशा जातील मित्रांनो, उदाहरणार्थ कल्याण डोंबिवली महानगरपालिका परीक्षेत प्रश्नपत्रिका 4 कालबद्ध विभाग असणार आहे, ABCD. ABCD आपण एक्झाम देत आलेलो आहे, ABCD, आणि याला 30-30 मिनिटाचा टायमिंग असतो मित्रांनो. तर ते खाली दिलेलं आहे. आणि ABCD असल्यास प्रत्येक विभागात 25 प्रश्न असतील आणि त्याला 30 मिनिट वेळ असणार आहे. मागील विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवारांना पुढील विभागात जाण्यास प्रतिबंध केला जाईल. तुम्हाला काय मित्रांनो, जे 25 क्वेश्चन असतील मित्रांनो ते तुम्हाला कंपल्सरी सोडवायचे मित्रांनो, आणि त्यासाठी 30 मिनिटं टाईम चालू असणार आहे. आणि जर तुम्ही 25 प्रश्न जर 10 मिनिटात पण सोडले तर तुम्हाला पुढच्या स्लॉटमध्ये जाता येणार नाही मित्रांनो. ते ऑटोमॅटिक सिस्टीम आहे. तुम्हाला काय, तुम्ही 10 मिनिटात सोडा किंवा 20 मिनिटात सोडवा, तुम्हाला 30 मिनिट दिलेले तिथं, त्या 30 मिनिटात तुम्हाला ते 25 क्वेश्चन सोडवायचे आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकदम व्यवस्थित ते क्वेश्चन सोडवायचे, सॉल्व करायचे, कारण तुम्हाला 30 मिनटं दिलेले आहे आणि तुम्ही 10 मिनटात सॉल्व केले तरी काही फायदा होणार नाही, तुमचे 20 मिनटं वाचतील. त्यासाठी काय करायचं आहे, आपलं मॅथ रिजनिंग वगैरे व्यवस्थित 30 मिनिटाच्या आत सोडवायचं आहे. आणि जर आणखी जर तुम्ही काय केलं, 20 क्वेश्चनच तुमच्याकडून सॉल्व झाले 30 मिनिटात, तर 5 क्वेश्चन तुमचे राहतील, ते तुम्हाला वापस येता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला 25 क्वेश्चन हे 30 मिनिटाच्या आत टाईम व्यवस्थित मॅनेजमेंट करून हे सोडवायचेच आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांनी दिलेल्या एक मिनिट, आणखी काय दिलं आहे थोडक्यात बघू. हां, वेळ पूर्ण झाल्यावर प्रश्नांचे पुनरावलोकन करण्यासाठी किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्याची परवानगी दिली जाणार नाही. ते 25 मिनटं, 25 क्वेश्चन 30 मिनटं संपले, तुम्हाला वापस येऊन त्याच्यात काही चेंजेस करता येणार नाही. तुम्हाला त्या टायमिंगमध्येच ते करायचं आहे. वेळ पूर्ण झाल्यानंतर पुढील विभागाचे प्रश्न आपोआप सुरू होतील. नंतर हे 25 क्वेश्चन झाल्यानंतर पुढचे 25 क्वेश्चन तुमच्या स्क्रीनवर येतील मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट बघा, उमेदवारांना कोणताही प्रश्न प्रयत्न केला असो वा नसो पुनरावलोकनासाठी चिन्हातील करण्याचा पर्याय दिला जातो. याचा अर्थ असा की त्या विभागासाठी दिलेला वेळ संपण्याआधी उमेदवार या चिन्हांकित प्रश्नाला पुन्हा पाहू शकतात. तुम्ही त्या 30 मिनिटात तुम्ही ते प्रश्न पुन्हा पाहू शकतात, जर त्या 30 मिनिटात असेल तर. आणि पुढचा स्लॉट चालू झाला तर तुम्हाला ते बघता येणार नाही. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की पुनरावलोकनासाठी चिन्हांकित केलेल्या प्रश्नांचे मूल्यमापन केले जाईल. तर त्यांनी काय दिलेलं बघा, इथं काय दिलेलं आहे, पदांसाठी परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाने सूचना. तर बघा इथं काय केलं आहे, कोणते कोणते पद आहे, एक्स रे टेक्निशियन आहे, फिजिओथेरपिस्ट आहे, फार्मासिस्ट आहे, हेल्थ व्हिजिटर आहे. तर तुम्ही बघू शकता स्टाफ नर्स, ज्युनियर इंजिनिअरिंग एवढे पद दिलेले आहे. याच्यासाठी काय सूचना दिलेली बघा मित्रांनो त्यांनी. यांच्यासाठी सिलेबस बघा काय दिलेलं आहे. जे मागील सिलेबस होतं मित्रांनो त्याच्यात चेंज केलेलं आहे त्यांनी. क्लर्कसाठी तर पूर्ण चेंजेस झालेले ते आपण खाली बघणारच आहोत. यासाठी त्यांना काय करायचं, हे ज्या पोस्ट आहे मित्रांनो तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट मारून घ्या आणि याच्या सर्वांच्या कॉमन सिलेबस आहे मित्रांनो. तर बघा मराठी किती आहे, इथं मराठी दिलं आहे 3 2 5 आणि 3 2 5 म्हणजे 10 मार्कासाठी मराठी असणार आहे, 10 मार्कासाठी इंग्रजी असणार आहे. आणि बघा महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हे किती मार्कासाठी मित्रांनो, हे पण 10 मार्कासाठी. त्याच्यानंतर जनरल नॉलेज हे बघा 4 आणि 4 8, 8 आणि 4 12, 15 मार्कासाठी जनरल नॉलेज. त्याच्यानंतर रिजनिंग किती आहे, परत रिजनिंग 15 मार्कासाठी. आणि तांत्रिक विषय ज्ञान टेक्निशियन जे सब्जेक्ट नॉलेज आहे ते किती मार्कासाठी, 40 मार्कासाठी असणार आहे मित्रांनो. हे बघा इथं दिलेले आहे 25 क्वेश्चन 30 मिनिट, त्याच्यानंतर 25 क्वेश्चन 30 मिनिट असं स्लॉट असणार आहे. हे 25 क्वेश्चन तुम्हाला 30 मिनिटाच्या आत सॉल्व करायचे. नंतर इथं हे ऑन झाल्यावर 30 मिनिटानंतर हे 25 क्वेश्चन तुम्हाला परत वापस जाता येणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर बघा खाली क्लर्कसाठी, आपण क्लर्कसाठी मागच्या सिलेबसमध्ये फक्त काय दिलं होतं, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट दिलं होतं, त्याच्यानंतर RTI act दिला होता, त्याच्यानंतर MPSC 2015चा जो ॲक्ट होता मित्रांनो तो दिला होता आणि जनरल नॉलेज आणि करंट अफेअर्स दिलं होतं. हे सिलेबस दिला होता मित्रांनो, कशासाठी, क्लर्कसाठी. पण आता बघा त्यांनी नवीन अपडेटमध्ये काय दिलेलं आहे तुम्ही बघू शकतात. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, रिजनिंग आणि टेक्निकल सब्जेक्ट नॉलेज. टेक्निकलवरील मला तर वाटतं कम्प्युटर नॉलेज याच्यावर येणार आहे मित्रांनो. तांत्रिक म्हटलं तर कम्प्युटरवर येणार आहे. जे त्यांनी दिलेले आहे सिलेबसमध्ये ते इथं आता कॉर्पोरेशन ॲक्टचं मुलांनी स्टडी केलेलं आहे, पण मला तरी वाटत नाही आता त्यांनी सिलेबसच चेंज केलेला आहे थोडक्यात. तर तांत्रिक विषय तुम्हाला करावं लागणार आहे. कम्प्युटर नॉलेजचे क्वेश्चन तुम्ही बघा, कारण ते विचारल्या जाणार आहे मित्रांनो. तर किती सिलेबस दिलेला आहे? 15 मार्काला मराठी आहे, 15 मार्काला इंग्रजी आहे, 15 मार्काला सामान्य आहे आणि 15 मार्काला रिजनिंग आहे. मॅथ नाही मित्रांनो, तर लक्षात ठेवा, मॅथ नाही आहे, फक्त रिजनिंग दिलेलं आहे. तर रिजनिंगवर क्वेश्चन येतील. 60 मार्कासाठी हे आणि 40 मार्कासाठी काय दिलेलं आहे? टेक्निकल नॉलेजचे सब्जेक्ट दिलेले आहे. यालासुद्धा सेम बघणार टाईम असणार आहे. 30 मिनटात तुम्हाला 25 क्वेश्चन सॉल्व करायचे. नेक्स्ट हे येणार आहे, 30 मिनटं संपले पुढचं स्लॉट ऑटोमॅटिक येतो मित्रांनो. ह्या 30 मिनटामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा, हे सॉल्व व्हायला पाहिजे. याच्यातून तुम्ही स्किप करू नका, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्यासाठी तुम्हाला 25चे 25 करायचे आहे मित्रांनो. त्याच्यानंतर इथं बघा, सेम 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 तसं दिलेलं आहे. 120 मिनटं असणार आहे 100 क्वेश्चनसाठी. त्याच्यानंतर इथं काय दिलेलं बघा, खाली नमूद केलेल्या पदांसाठी परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगाची सूचना. आता हे ड्रायव्हर, ऑपरेटर, फायरमॅनसाठी आहे. जर तुम्ही क्लर्कचा फॉर्म भरला असेल मित्रांनो, तर तुम्हाला काय करायचं आहे? प्रॅक्टिस करायची आहे. आणि तुम्हाला जे डाऊट असतील तुम्ही काय करायचं आहे, मला आपल्या टेलिग्राम चॅनलवर विचारायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्रामची लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्ही तिथं जाऊन काय करायचं आहे, मला जे तुमच्या मनात डाऊट असतील ते तुम्ही मला विचारू शकतात. कोणत्या पोस्टसाठी जे डाऊट असतील आपल्या टेलिग्रामला व्हिजिट करून तिथं मी तुमचे आन्सर देण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याच्यानंतर खाली लास्टला काय माहिती दिलेली आहे, हे तर याच्यासाठी फायरमॅनसाठी. त्याच्यानंतर बघा, प्रत्येक प्रश्नासाठी 2 मार्क असणार आहे, म्हणजे आपले 100 क्वेश्चन आहे तर 200 मार्कासाठी असणार आहे, हे तर सर्वांना माहिती आहे. पण जे क्लर्कसाठी अभ्यास करत होते मित्रांनो आतापर्यंत, त्यांचा इथं नुकसान झालेलं आहे. कारण की काय, आता त्यांनी महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचा अभ्यास केलेला आहे मित्रांनो, आणि अचानक त्यांनी आता सिलेबस काय दिलेला आहे क्लर्क टायपिंगसाठी, हे तुम्ही बघू शकता. एक मिनिट, हे बघा काय दिलेलं आहे इथं, नवीन सिलेबस दिलेला आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य, तर्क, रिजनिंग. आणि इथं त्यांनी ते सिलेबसच काढून टाकलेला आहे, टेक्निकलचा सिलेबस दिलेला आहे. इथं महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट कुठंच दिलेलं नाही आहे. बघा मित्रांनो, हे बघा त्यांनी सांगितलं टेक्निकल, टेक्निकल मला तरी वाटतं टेक्निकल म्हटल्यावर त्यांनी आता याच्यात कम्प्युटरचे क्वेश्चन येणार आहे मित्रांनो. तुम्ही त्याच्यावर फोकस करा, जेणेकरून तुमचा नक्कीच फायदा होईल. आणि ज्यांनी आतापर्यंत ते म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट करत होते ते आता मला तरी वाटतं विसरून जायलाच हवं, कारण त्यांनी पहिल्या सिलेबसमध्ये ते दिले. मुलांनी खूप मला कमेंट केलं होतं आणि त्यांनी बुक वगैरे घेऊन नोट्स वगैरे काढून आतापर्यंत स्टडी केलेलं आहे. आणि आता सप्टेंबर 9 तारखेपासून आपली एक्झाम स्टार्ट होणार आहे, 9 सप्टेंबरपासून. त्याचं पण टाईम टेबल आलेलं आहे. जर तुम्हाला भेटलं नसेल तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेलं आहे टाईम टेबल, तुम्ही जाऊन तिथे डाउनलोड करू शकता मित्रांनो. जर आणखी तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही प्लीज टेलिग्राम चॅनलला किंवा मला कमेंट करून विचारू शकतात. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जी नवीन अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करील मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.